नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी टमाट्यापासून रेसिपी बनवणार आहे. तर हे चार टमाटे मी स्वच्छ धुवून घेतले ती. तर आपल्याला ह्याला अगोदर चिरून घ्यायची ती. हे जाड देठ ह्याचं काढून घ्यायचं आहे. हे चारही पण चिरून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. तर आता ही चारही पण टमाटे मी चिरून घेतले ती. मिक्सरला बारीक करायचे असल्यामुळं मोठे मोठे मी चिरले ती. आता ही मिरचीचं काय करते, आपूट टाकण्याऐवजी एक दोन दोन तुकडं करून ते मिक्सरमध्ये टाकते. तर ह्याच्यासोबत मी लसूण पण टाकून घेतलाय. लसूण, हिरवी मिरची आणि टमाटी सगळं आता मी बारीक करून आणणार आहे ह्याला. तर बघा, हिरवी मिरची, टमाटा आणि लसूण असं मी पेस्ट करून घेतलेली आहे. त्यात पाण्याचा वापर केलेला नाही, टमाट्याचंच पाणी होतं त्याच्यामुळे पाणी आपल्याला वरून घ्यायची गरज नाही काय सुद्धा. तर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पीठ पण मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ह्याला मी पिठाच्या अंदाजानं चवीनुसार मीठ टाकलंय. हिरवी मिरची वापरल्यामुळं ह्यात मी हळद अर्धा चमचा टाकते. हिरवी मिरची असल्यामुळं चटणीची काही गरज नाही. तुम्हाला जर चटणी वापरायची असेल तर हिरवी मिरची टाकू नका. थोडासा ओवा आहे, तिखट पदार्थाला ओव्यानं चव चांगली येते. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. तुम्हाला अशी वरून जर आवडत नसेल तर तुम्ही मिरची टमाट्यासोबत कोथिंबीर त्यात टाकू शकता. एक अर्धा चमचा धने पावडर टाकली मी. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता ही मिक्स केल्यानंतर पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी टाकून तिंबून घ्यायचं आपल्याला. अगोदर ही मिश्रणात पूर्ण मिक्स करायचं. लागलं तर पाणी ओतायचं, नाही लागलं तर नाही ओतलं तरी चालतंय. तुम्ही टमाटे किती घेता त्याच्या अंदाजावर त्याचं पाण्याचं हे होते. आता मी एक थेंब सुद्धा पाणी ओतलेलं नाही अजून. तर बघा, छान असं मी पीठ तिंबून घेतलेलं आहे. तेल लावून एक पाच मिनिटं ठेवलेलं आहे. तर आपण आता ह्याची गोळी करूया. ह्याला पीठ लावून लाटायचं असेल तर पीठ लावून लाटा, नाहीतर थोडंसं तेल लावून लाटलं तरी पण होतंय. मी थोडं पीठ लावते ह्याला. तोपर्यंत तेल पण तापायला ठेवलेलं आहे मी.
अशा छोट्या छोट्या मी पुऱ्या बनवून घेते. छोट्या मोठ्या आपल्याला किती पुरी करायची, किती मोठी त्याच्या अंदाजावर गोळी करायचे. पीठ थोडंसं लावायचं, जास्त लावायचं नाही, तर तेलात सगळं पीठ होतंय आणि पुरी खाताना पण हाताला पीठ चिटकतंय. तर मी अशा चार पुऱ्या लाटून घेतल्या त्या. तर आता तेल पण छान तापलंय, मी एक एक पुरी सोडून घेते. तर बघा पुरी किती छान अशी फुगलेली आहे. तर मी दुसरी पण एका साईडला सोडून घेते तोपर्यंत. जी तळून झाले ती साईडला काढून घेते. सगळ्या पुरी अशा फुगून टंब अशा व्हायला लागल्या त्या. आता मी सगळ्याच पुरी अशा तळून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या पुरी आता बनवून घेतल्या त्या. टमाट्यापासून बनवले त्या पुऱ्या मी. तर टमाटर ही करताना पण पाणी ओतलं नाही, कणिक तिंबताना पण पाणी ओतलेलं नाही, असं तिंबलंय मऊ छान कणिक पण झाली, पुऱ्या पण मस्तपैकी झाल्या त्या आपल्या. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.